नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 5850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5660 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती करमाळा या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 5550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 5930 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5715 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 5835 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5675 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 5750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5560 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जाताई चापा हरभरा जास्तीत दर आहे 8200 रुपये क्विंटल.